Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सेनगाव तालुक्यातील गोरेगाव या ठिकाणी आज दिनांक अकरा एप्रिल वार गुरुवार सकाळी नऊ वाजता रमजान ईद साजरी करून मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पारंपरिक पद्धतीनुसार रमजान महासमारंभानिमित्त मुस्लिम बांधवांनी रोजे धरले होते. तर आज रमजान ईद असून या रमजान ईदच्या अनुषंगाने मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज अदा केली. गोरेगांव यहाँ पर भी रमज़ान ईद बड़ी हर्ष उल्लास से मनाई गई है. इस अवसर पर नमाज पठन के बाद मौलाना ने सभी हिंदू भाइयों को रमज़ान ईद की मुबारकबाद पर पूरे भारत देश के सभी जाति धर्म सभी भाई बहन को मिलकर अमान शांतता रखने की अपील की. इस अवसर पर गोरेगांव पुलिस की ओर से बंदोबस्त किया गया था. तर इतर धर्मियांकडून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.